नमस्कार. आता माही आणि रमा ह्या दोघीही देविकाच्या घरात असतात. आता माही सांगेल तसं देविका आणि नील करत असतात. आता माही म्हणते या रमाला तयार होऊन तिच्या अक्षयला भेटायला जाऊ दे. ती का एकदा अक्षयला भेटायला गेली की मी इकडे प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या करते. तेव्हा देविका आणि नील म्हणतात ठीक आहे. माही रमाला म्हणते हे घे, हा ड्रेस घाल, छानपैकी तयार हो आणि अक्षयला भेटायला जा. रमा खुश असते की ती आपल्या अक्षयला आता भेटणार असते म्हणून. रमा आनंदाने तयार होत असते. तिला सारखी अक्षयचीच आठवण येत असते, सारखा अक्षय दिसत असतो. कधी एकदा आपल्या अक्षयला भेटते असं तिला झालेलं असतं. आता रमा तयार होते. माही म्हणते ठीक आहे तू जा, तू तिकडे गेलीस अक्षयला भेटलीस की मला फोन कर, मी इकडे प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या करते. तेव्हा रमा म्हणते माहीला, नाही हा माही, तू प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या करायच्या नाही आहेत, मी जाते आणि अक्षयला इथे घेऊन येते, पोलिसांना सुद्धा घेऊन येते, तू इथेच थांब, असं रमा माहीला सांगत असते. आता ही रमा अक्षयला भेटायला निघालेली असते आणि ती अक्षयला भेटणार. अक्षयसुद्धा त्या ठिकाणी आलेला असतो. आता रमा ही रिक्षातून उतरते आणि आता ती रस्ता क्रॉस करणार, तोच समोर मोठा रमाचा ट्रक येतो. माहीने रमाचा घात केलेला असतो. माही ही अक्षयच्या प्रेमात पडलेली असते. माही म्हणते जर रमा अक्षयजवळ गेली तर मला अक्षयकडे जाता येणार नाही, मला आता अक्षय हवा आहे, मी आता अक्षयशिवाय नाही राहू शकत, अक्षय माझा आहे, कोणतीही रमा आता अक्षयला माझ्यापासून तोडू शकत नाही असा माही विचार करते. मीच रमा बनून आयुष्यभर अक्षयसोबत राहणार आहे असा माही विचार करते आणि स्वतःच एक ट्रक ड्रायव्हरला सांगते की या मुलीला उडवायला. आता एकदम ट्रक हा रमाच्या जवळ येतो. आता तो रमाला उडवणार, तोच अक्षय येऊन आपल्या रमाला वाचवतो आणि आता शेवटी खऱ्या रमाची आणि अक्षयची भेट झालेली असते. आती आता रमाला समजत नाही की अचानक ट्रक आला कसा. आता रमा विचार करते की अचानक ट्रक आला कसा, सगळं अजूनपर्यंत नीट चाललं होतं, माहीनेच काही केलं नसेल ना, माही एवढी सहजासहजी कशी तयार झाली अक्षयला आणि मला भेटून द्यायला. ती तर तिच्या बोलण्यातून असं वाटतंय की ती सुद्धा अक्षयच्या प्रेमात पडली आहे, मग ती अशी कशी तयार झाली? नक्कीच हा ॲक्सिडेंटचा हे सगळं कटकारस्थान माहीचा तर नसेल ना, अशी शंकेची पाल इथे रमाच्या मनात चुकचुकते. आता अक्षयने वाचवलेलं असतं. अक्षय लगेच आपल्या रमाला घट्ट मिठी मारतो आणि म्हणतो रमा, आणि रमाला सुद्धा आपल्या अक्षयला बघून एवढ्या दिवसांनी अक्षयच्या मिठीत जाऊन खूपच बरं वाटत असतं आणि ती रडत असते. आता इकडे ट्रक ड्रायव्हर लगेच माहीला फोन करून सांगतो की अहो तिचा ॲक्सिडेंट नाही झाला, एका माणसाने येऊन तिला वाचवलं. आता माहीला मोठा धक्काच बसतो. माही म्हणते म्हणजे म्हणजे तुम्ही तिचा ॲक्सिडेंट केला नाही? तेव्हा ट्रक ड्रायव्हर म्हणतो ॲक्सिडेंट करणार होतो पण अचानक त्या माणसाने येऊन तिचा जीव वाचवला.
तेव्हा माही म्हणते हा अक्षय असणार, अक्षयनेच आपल्या रमाचा जीव वाचवला असणार, म्हणजे आता खरी रमा अक्षयकडे गेली. आता अक्षय काही मला आता त्याच्यासोबत राहू देणार नाही, आता अक्षयला मला सोडावं लागेल, पण मी नाही अक्षयला सोडू शकत असा माही विचार करत असते. तेवढ्यात रमा माहीला फोन करते की मी अक्षयला आणि पोलिसांना घेऊन तिथे येते. तेव्हा माही म्हणते नको नको तू येऊ नकोस, मी माझं मॅनेज करते. तेव्हा रमा म्हणते नक्की करशील ना? तेव्हा माही म्हणते हो नक्की करेल. आणि आता अक्षय आणि रमा एकदम रोमॅन्टिक डेट करतात आणि आपल्या घरी येतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.